श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Sarita twenty four Swami या आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आजचा दिवस तुमचा खूप छान जावो आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करो. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपला एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, तो म्हणजे स्वामींना कौल कसा लावावा किंवा स्वामींसमोर चिठ्ठ्या कशा टाकाव्यात आणि का टाकाव्यात. पहा, आपल्या आयुष्यामध्ये बरेच चढउतार येत असतात आणि त्यातलाच एक भाग म्हणजे आणि चढउतार येणे किंवा सुख दुःख या गोष्टी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येत असतात. तर जो स्वामी सेवेकरी आहे किंवा जो स्वामी सेवेकरी नसेलही तर त्यालासुद्धा ही कळकळीची विनंती आहे की तुम्ही स्वामींना एकदा हाक मारून तरी पहा, तुम्हालासुद्धा अनुभव नक्कीच येणार. कारण मायेने, प्रेमाने आणि श्रद्धेने जेव्हा आपण स्वामींना आवाज देतो, त्यांचं नाम घेतो किंवा त्यांचं नामस्मरण करतो, तेव्हा कुठल्या ना कुठल्या रूपात स्वामी तुम्हाला अवश्य मदत करत असतात. हा माझा खूप वर्षांपासूनचा अनुभव आहे आणि बरेच स्वामी सेवेकरी जे आहेत त्यांचासुद्धा असाच अनुभव आहे. तर पहा, आपल्याला चिठ्ठ्या टाकणे किंवा कौल मागणे या ही प्रथा बऱ्याच जणांना माहिती आहे किंवा जे स्वामी सेवेकरी आहेत त्यांनाही माहिती आहे. तरीसुद्धा ज्यांना माहिती नाही किंवा अजूनही ज्यांना कौल कसा लावावा याबद्दल माहिती नाही त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला नक्कीच एक सुंदर माहिती आज आपल्यापर्यंत मिळेल. जेव्हा आपल्याला कुठलाही एखादा निर्णय भ्रमात पडणार असतो की आपण ते काम करावं किंवा नाही करावं. उदाहरणार्थ सांगायचं तर सपोज आपण एखादं घर पाहिलं आहे आणि ते घ्यावं की नाही हा सुद्धा आपला एक प्रश्न असतो. कधी कधी आपण रेंटचं म्हणजे भाड्याचं घरसुद्धा बघतो तेव्हा आपल्याला तो घ्यावं, भाड्यानं तिथे राहायला जावं की नाही हाही प्रश्न असतो. किंवा मुलांचं काही शिक्षणाच्या बाबतीत आपल्याला अडचणी असतात की आपण कुठल्या शाळेमध्ये ह्याला ॲडमिशन घ्यावं, कुठल्या कॉलेजमध्ये ह्याला ॲडमिशन घ्यावं, तेव्हासुद्धा द्विधा मन मनस्थिती होत असते. आणि मन माणसाचं मन जे असतं सतत पॉझिटिव्ह निगेटिव्ह पॉझिटिव्ह निगेटिव्ह ह्या विचारांवर चालत असतं. आणि जेव्हा आपल्या वडीलधारी किंवा ज्या त्या क्षेत्रातले अनुभवी व्यक्ती आपल्याला कधीकधी मार्गदर्शनासाठी मिळत नाहीत किंवा आपल्याजवळ कुठलाच मार्ग उरत नाही, तेव्हा उरतो तो फक्त स्वामींचे चरणांचा एक विश्वास आणि त्यांचा त्यांची साथ. तर पहा, आपल्याला जेव्हा असे प्रश्न पडतात लाईफमध्ये तेव्हा आपण नित्यसेवा करणंसुद्धा गरजेचं असतं. कारण जेव्हा आपण नित्यसेवा करतो तेव्हा आपले दोष हळूहळू दूर होतात आणि स्वामी आपल्याला योग्य तो मार्गसुद्धा दाखवत असतात. तरीसुद्धा तुम्हाला एखादा प्रश्न विचारायचा असेल, समजा तुम्ही कुठे नोकरी करत आहात असाल तर तुम्हाला दुसरीकडे नोकरी पाहायची आहे किंवा तुम्हाला आहे त्या कंपनीतला जॉब सोडायचा आहे, करावा की नको, सोडावा की नको, असे प्रश्न भेटतात. किंवा तुम्हाला एखादी डॉक्टरची अपॉइंटमेंट घ्यायची आहे आणि महत्त्वाचा काही रोग आजार काही लोकांना असतो, मग कुठल्या डॉक्टरकडे जावं हे सुद्धा कधी कधी कळत नाही. तर काही मोठा प्रवास करावा असतो किंवा कामानिमित्त आपण देशात परदेशात जावं की नाही, त्याचबरोबर असे असंख्य प्रश्न आपल्या आयुष्यात येत असतात. त्याचबरोबर पहा, एखाद्याला आपण पैसे उधार देत असतो, मग ते द्यावे की नाही हाही प्रश्न मिळतो, कारण समोरची व्यक्ती आपल्याला परत देईल किंवा नाही याचाही आपल्याला माहिती नसते. तर अशा महत्त्वाच्या प्रश्नांसाठी आपली जेव्हा द्विधा मनस्थिती होते तेव्हा नक्कीच आपण स्वामींजवळ जावं, त्यांच्या चरणांशी थोडा वेळ बसावं. नित्यसेवा करता आली तर जरूर करा, नसेल तर किमान तुम्ही श्री स्वामी समर्थ नामाचा एक माळ जप करा. तुमच्याकडे माळ नाही, काहीच नाही, पण तुम्ही जप करा. आणि चिठ्ठ्या जेव्हा करायच्या असतात तेव्हा काय चिठ्ठ्या कशा करायच्या पहा. सप आपण हो किंवा नाही या निर्णयापर्यंत जेव्हा येतो तेव्हा आपल्याला स्वामींचं मार्गदर्शन घ्यायचं आहे. अगदी समजा तुम्हाला उद्या आपल्याला एका इंटरव्ह्यूला जायचं आहे किंवा समजा एखादं आपल्याला बऱ्याचदा बघा लग्न जेव्हा ठरवतो तेव्हासुद्धा असा प्रश्न पडतो की आपण जो मुलगा किंवा मुलगी पाहिलेली आहे तर सगळ्या गोष्टी ओके वाटतात, पण आपण निर्णय घ्यावा की नाही, अशी जेव्हा द्विधा परिस्थिती होते तेव्हासुद्धा आपण स्वामींचा कौल मागू शकतो. त्यासाठी काय करायचं आहे तर प्लेन कागद घ्यायचा आहे आणि जो कागद तुम्ही घ्याल तो एकाच रंगाचा घ्यायचा, वेगवेगळ्या रंगाचे घ्यायचे नाहीत, तर एकाच रंगाचा शक्यतो घ्यावा आणि त्याच्यावर श्री स्वामी समर्थ लिहावं आणि एकावर हो किंवा आणि दुसऱ्यावर नाही असं फक्त आपण तिथे लिहावं. आणि मग त्या चिठ्ठ्या स्वामींच्या चरणांशी ठेवायचं आहे, स्वामींजवळ दिवा लावायचा आहे, धूप दीप लावायचा आहे, स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. जर तुम्हाला नित्यसेवा किंवा स्वामींचा जप करायचा आहे ती करून आपण स्वामींजवळ शांतपणे बसायचं आहे आणि त्यांना सांगायचं, विनंती करायची आहे की आपलं नाव सांगायचं आहे आणि सांगायचं आहे की महाराज, माझ्यासमोर हा प्रश्न उभा राहिलेला आहे आणि मला यातून कुठलाच मार्ग दिसत नाही, तर त्यासाठी तुम्ही मला मार्गदर्शन करा की मी हे एखादा इंटरव्ह्यू असेल समजा तुम्हाला करायचा आहे की नाही, किंवा तुम्हाला एखाद्या स्पर्धेत भाग घ्यायचा की नाही, त्यात तुम्हाला यश मिळेल का नाही, असे सुद्धा प्रश्न कधी कधी पडतात. तेव्हा तुम्ही स्वामींजवळ बसून हा हो किंवा नाही याचा कौल घेऊ शकता किंवा स्वामींना तुमचा प्रश्न विचारू शकता. आणि मग स्वामींपर्यंत शांतपणे, जर तुमच्या घरात लहान मूल मुलगा किंवा मुलगी पाच किंवा दहा वर्षांचे असतील तर त्यांनासुद्धा तुम्ही ती चिठ्ठी उचलायला सांगू शकता की बाळ, कारण लहान मुलं ही देवाचाच एक रूप असतो असं आपण मानतो, तर त्यांनासुद्धा ते एका त्यातली एखादी चिठ्ठी उचलायला सांगू शकतो. किंवा अतिमहत्त्वाचा प्रश्न असेल तर तो गुरुवारच्या दिवशी नित्यसेवा वगैरे करून तुम्ही विचारू शकता. आणि आपण शांत चित्ताने एकच चिठ्ठी उचलायची आहे. चिठ्ठी जेव्हा आपण फोल्ड करून ठेवतो तर एकाच आकाराची ठेवायची आहे. समजा तुम्ही दोन कागद घेतले तर त्याला दोन किंवा चार फोल्ड जेवढे द्यायचे आहेत तर एकसारख्याच आकाराचे जे करावे, म्हणजे आपल्याला त्यातनं निवडताना त्यातलं काही उत्तर माहिती नसतं किंवा आपण स्वामींना सांगावं की योग्य तो मार्ग आपल्याला द्यावा. त्यासाठी एक चिठ्ठी उचलायची आहे. हो आलं तर अतिउत्तम, नाही आलं तरी नाराज व्हायचं नाही, कारण तुमच्यासाठी काय योग्य काय अयोग्य हे स्वामींना आपल्यापेक्षा जास्त माहीत असतं. त्यामुळे त्यांचा निर्णय हा शेवटचा निर्णय असतो. त्यामुळे त्यांच्या निर्णयावर कधीही शंका घ्यायची नाही, कारण निर्णय आपले चुकतात, स्वामींचे निर्णय कधीच चुकत नाहीत. समजा तुम्हाला एखादी गोष्ट मनापासून हवी आहे पण स्वामींचं उत्तर नाही आलं तर समजून जा की ती गोष्ट तुमच्यासाठी योग्य नाही, किंवा कदाचित तुम्हाला ती गोष्ट आता छान वाटते पण पुढे जाऊन त्या गोष्टीपासून तुम्हाला त्रास होऊ शकतो, धोका होऊ शकतो. म्हणून महाराज तुमच्या आयुष्यात ती गोष्ट किंवा ती जे काही घटना असेल ती होण्यापासून तुम्हाला दूर ठेवतात. तर हा त्यामागचा हेतू असतो, तो आपल्याला समजत नाही आणि आपण स्वामींना रागे भरतो किंवा स्वामींवर खूप म्हणतो ना आपण रागवून ठेव रागवलेला असतो. तर असं न करता आपण स्वामींचा जो निर्णय आहे तो निर्णय मान्य करायला शिकायला हवा आणि स्वामींचा हा कौल आपण घेऊन आपल्या आयुष्यातील बरेच प्रश्न मार्गी लावू शकतो. आणि हा उपाय बरेच सेवेकरी करत असतात. तुम्हालासुद्धा जेव्हा महत्त्वाचे प्रश्न विचारायचे असतात तेव्हा तुम्ही नक्कीच स्वामींना आवाज देऊ शकता, स्वामींना हाक मारू शकता. पण अगदी छोट्या छोट्या गोष्टींवर असा प्रश्न करणे हा योग्य नाही.